भाजप आणि शिंद्यांच्या सेनेतील वाद कुठेतरी आता विकोपाल गेलेला दिसतोय आमच्या पाडवींनी घरकुल योजनेत लाभ घेतल्याचाही गावितांनी आरोप केला मला काय कल्पना नाही प्रश्न जनतेच्या मुद्द्यावरून सरकारला सळो की पळो करून सोडा राऊतांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी खासदारांना आदेश दिले कुठला प्रश्न जनतेच्या मुद्द्यावरून जनतेच्या ना विरोधी पक्षाचं काम आम्ही विरोधी पक्षात असताना हेच करत हे सांगण्याची गरज का वाटली की विरोधी पक्ष ही गोष्ट विसरलीच होते काय आता त्यांना सांगावं लागतंय विरोधी पक्षाच काम काय आहे त्यांना प्रश्न तर मिळाले पाहिजेत एवढे मजबूत प्रश्न तो उभं राहिलं लढायसाठी मिळाले पाहिजेत ना सरकार जगातल्या लोकशाहीला सर्वात मोठा फ्रॉड आहे मुंबई पासून दिल्लीपर्यंत असं टीका करण्यात आली असं आहे की याच्यावर टीका पहिल्यापासून होते आहे या मशीन मशीनवर <coughs> पण आता अनेक वेळा जे सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं हायकोर्टात झालं सुप्रीम कोर्टात झालं तुमच्या इलेक्शन कमिशनच्या पुढे सुद्धा काही चर्चा झाल्या त्यांनी सुद्धा सांगितलं दाखवा कुठे काय आहे आपल्या सुद्धा माझ्या मतदारसंघात विरोधी पक्षाच्या आमच्या उमेदवाराने त्याने सांगितलेली पेटी उघडली आणि ते सगळे जे काय आहे ते बरोबर सगळं व्यवस्थित निघालं ठीक आहे आता त्यांचं ते म्हणणं आहे त्यांचा लाभ सर्वांनाच मिळावा यासाठी आंदोलन केलं आणि त्या हायकोर्टात जाणार वाढवणीमध्ये राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करताय आमदार प्रकाश सोळंके त्यांच्या स्थानिक नेतृत्वाखाली हा पक्ष प्रवेश प्रत्येक पक्ष जो आहे आपापल्या पक्षाचा पक्षाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ज्यावेळेला निवडणुका कुठल्याही जवळ येतात त्यावेळेला अशा प्रकारचे काही लोक तिकडचे इकडे इकडचे तिकडे तिथला जो स्थानिक अभ्यास करून जात असतात राष्ट्रवादीकडे काही लोकांचा ओढा चांगला आहे अजितदादा पवारांच्या नेतृत्वाला चांगली गोष्ट आहे ना साहेब आता जे वादग्रस्त मंत्र्यांना सूचना कमी बोला वादग्रस्त वक्तव्य टाळा तर त्यांच्या टीकेला दरवेळेस उत्तर देण्याची गरज नाही असं शिंदे त्यांच्या मंत्र्यांना सांगितलं अगदी उत्तम आहे त्यांनी बोललं कमी बोललं पाहिजे योग्य असेल तर उत्तर द्यायचं काय नाही तर मला कल्पना नाही मी मी माहिती घेतो असं करून थांबलं पाहिजे परंतु बोलण्याच्या अहवाल चुकीचे शब्द येता कामाने नयेत अवमानाकारक शब्द येत्या कामाने आहेत ज्याच्यातून वातंग निर्माण होतील अशा प्रकारचे शब्द येत्या कामाने आहेत हा आंतरपाड्याचा ड्रिंक पोहो शकते आज डोअर ते पाणी पोहोचलेलं आहे या वर्षी सलग दुसरा असं असं आहे ना सलग दुसऱ्या वर्षी ते पाणी पूर्णपणे पोचलेलं आहे आता अजूनही पाऊस खूप पडायचा आहे आणि पुन्हा पुन्हा पाणी जे आहे येणार आहे पण तरीसुद्धा एक गोष्ट आहे की दिंडोरी त्याच्यानंतर चांदवड इथल्या शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर पाणी द्यावं लागतं आहे आणि मग त्यामुळे म्हणजे पुढे पुढे त्याचा जोर आहे प्रवाह प्रवाहाचा तो कमी कमी होत जातो आहे त्यामुळे आम्ही प्रयत्न हा करतो हो। आहोत इथेसुद्धा शेतकरी आहेत हे सुद्धा शेतकरी कुणाला आम्हाला नाराज करता ना ना येणार नाही आणि मग अधिकचं पाणी त्याच्यात कसं टाकता येईल त्या मंजर याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे आता त्या दिवशीसुद्धा जे आहे तो कार्यक्रम झाला विखी पाटील आणि तो मी त्याचा आम्ही पुनरुच्चार केला तापी गोदावरीचा ता जो काही ती बरोबर नदी जोडण्याचा प्रकल्प जो आहे त्यातून जे पाणी जोडणार आहे ते आणि तेच पाणी पुढे मराठवाड्यात सुद्धा जाऊ शकणार आहे नारायण चार पुढे जाण ठाटे सेना आणि मनसे युतीच्या दृष्टीनं पहिलं पाऊल पडला आहे मुंबईच्या बेस्ट बस संस्था ज्या आहेत त्यामध्ये ते दोन्ही एकत्र निवडणूक लढत आहेत आपण मागे म्हणाला होता की ही युती होईल असं मला वाटत नाही काय मी असं नाही मी मी नंतरच असं म्हणालो की आता पहिल्याच्या एकत्र आले ता ता ये होते का नंतर युती ते आता युतीत ते घरी गेले वगैरे नंतर मी म्हणालो बहुधा मी मुंबईमध्ये त्यांची युती राहील निवडणुकांमध्ये बाहेर राहील की नाही मला शंका वाटते आता त्याप्रमाणे मुंबईत ते एकत्र यायला सुरुवात झालेली आहे मी हेही म्हटलं होतं की दोन ठाकरे जर एकत्रित आले तर त्यांना पहिल्यापेक्षा जास्त यश मिळू शकतं परंतु युतीच महानगरपालिकेमध्ये सत्तेवर येईल तर आता दोन जर घटक जर एकत्र आले एकमेकाच्या विरुद्ध लढणार आहे तर निश्चितपणे जे आहे यश मिळतं हे खरं आहे की स्वातंत्र्य मिळाल्यापासून जसं दलित समाजाला आदिवासी समाजाला आरक्षण आहे तसं ओबीसी समाजाला मिळालं पाहिजे हा लढा सुरू होता कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामध्ये तीनशे चाळीस कलम अनुय त्यांनी हेही लिहिलं की हे जे इतर सगळे घटक आहेत अठरा पकड जाते आलुतेदार बलतेदार सगळे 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 त्यांचीसुद्धा एक यांचा आयोग करून अभ्यास करून त्यांनासुद्धा सहकार्य आरक्षण देण्याची आवश्यकता त्यांची परिस्थिती वाईट आहे आणि नंतर मग तीनशे एक्केचाळीस बेचाळीस जे आहे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईपसाठी त्यांनी लिहिलेलं आहे आणि तेव्हा त्यांनी मागणी केली होती की तुम्ही आयोग निर्माण करा पण एक दोन वर्ष तो काय आयोग निर्माण झाला नाही आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी भारत सरकारचा जो राजीनामा दिला त्याच्यात ते तीन चार कारणं होती त्याच्यामध्ये हे एक कारण होतं की मी सांगूनसुद्धा ओबीसीच्या बाबतीमध्ये आयोग नेमला गेला नाही त्याच्यानंतर मग कालेलकर आला कालेलकर आयोगाला त्याच्या पण उलटसुलट हो हो परत नाही नाही असं झालं परत मग मंडल आयोगाला तोसुद्धा निर्मा पूर्ण झाल्यानंतर सरकारला सबमिट केल्यानंतर दहा वर्षपासूनच गुंडाळून ठेवण्यात आला आणि मग वी पी सिंग साहेबांनी हा मंडळ आयोग हा आम्ही स्वीकारतो हे जाहीर केलं आणि म्हणून तो दिवस जो आहे की ज्या दिवशी या भटक्या आयोगांपासून लहान लहान समाजांना जे आरक्षण मिळालं तो हा दिवस आणि म्हणून लोकांना त्या दिवसाचं महत्त्व आहे आम्हा सगळ्यांना परंतु हे सगळं सुद्धा अजूनही तुम्हाला कल्पना आहे या त्या कारणामुळे कोर्टाच्या पायऱ्या भिजवाव्या लागतात लढा चालू ठेवाव्या लागतात राहणारे शेतकरी कर्जमाफी नको खरे शेतकरी आम्ही शोधतोय सर्वेक्षण सुरू झालं आहे अनेक शेतकरी निघतील त्यांना कर्जमाफीची गरज नाही आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय बावनकुळेंनी असं विधान असं आहे की या बाबतीमध्ये जे बावनकुळेंनी म्हटलेलं आहे त्यालाच अनुसरून अगोदरच मुख्यमंत्रीसुद्धा म्हणालेत की योग्य वेळेला योग्य शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत तर त्याप्रमाणे हळूहळू हळू तयारी होईल पण सर कर्जमाफी आता ही दोन हजार सत्तावीसपर्यंत देता येणार नाही कारण लाडका बहिणी योजनेचा त्याच्यावरती ताण करतो मला माहीत आहे ना कोण काय म्हणाल ते परंतु आता आपणच सांगितलं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आम्ही या सगळ्याचा अभ्यास करतो त्यांच्याकडे महसूल खाता आहे मोठी यंत्रणा त्यांच्याकडे आहे प्रत्यक्ष तालुक्या तालुक्यापर्यंत पर्यंत पोहोचणारे आणि त्यातून ते माहिती घेत असते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकर यांच्यात बैठक झाली आणि कशाबद्दल बैठक झाली काय ते सूत्रांचं म्हणणं की काय आता नेमकी या बैठकीत नाही मला काही कल्पना नाही काय कशाबद्दल रायगडच्या पालकमंत्री बाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली असेल रायगडबद्दल चर्चा झाली ठीक आहे ना ते रायगड बद्दल होणारच तटकरांनी जर रायगड बद्दल चर्चा केली असेल त्यांच्या बरोबर तर मी असेल मी असं म्हणेन की मग त्यांनी नाशिक बद्दल सुद्धा चर्चा करायला पाहिजे सर नागपूरमध्ये आहे त्याबद्दल बोललो परंतु आता सर्व नाशिकला निवडणूक आयोगाचे अधिकारी आलेले होते यावेळेला व्हिव्ही बॅक मशीन नसणार असं त्यांनी सांगितले काही कारण पण दिले ना त्याच्या बाबतीत लक्षात पण त्यांनी काही कारण सुद्धा दिली की एवढ्या प्रमाणावर त्या सगळ्या निवडणूक आहेत तर त्याला सुद्धा विरोधी पक्ष विरोध करतोय पाहूया साहेब आज मंडल मी नाही कुठे गेले असतील आजारी वगैरे असतील किंवा कुठेतरी कामात गेले असतील प्रत्येक वेळेला काही कोणी आलं कुठे कोणाला काही काम नाही तर कुठे अगोदरच पासून एखादा कार्यक्रम ठरलेला असतो कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम असेल